रामकृष्ण हरी शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं मारुतीरायाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी थरथरले आसमान, हादरली ही धरणी थरथरले आसमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणाला आली मूर्छा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केलेस उड्डाण. लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केलेस उड्डाण. तळहातावरी आला घेऊनी पंच प्राण, तळहातावरी आला घेऊनी पंच प्राण. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठलीस लंका, तिथे रामनामाचा तू वाजविला डंका रे डंका. सीतामाई शोधासाठी गाठलीस लंका, तिथे रामनामाचा तू वाजविला डंका. दैत्य खवळले सारे परिहसले बिभीषण, दैत्य खवळले सारे परिहसले बिभीषण. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नांचा जानकीन घातला, पाहिलेस फोडून मोती राम कोठे आतला.
हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला, पाहिलेस फोडून मोती राम कुठे आतला. उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजन.